दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस त्र्याण्णव शेहेचाळीस शहाण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस सोळा तेरा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News.
माणुसकी जिवंत आहे, फक्त ती ओळखायला संवेदनशील मन हवं. VITA शहरात दिनांक अठरा जानेवारी रोजी असाच एक हृदयस्पर्शी क्षण अनुभवायला मिळालाय, जिथे तंत्रज्ञानाला माणुसकीची जोड मिळाली आणि दिव्यांगांच्या जीवनात आशेचा नवा उजेड पसरलाय. विश्वात्मा सोशल असोसिएशन आणि इनाली फाउंडेशन पुणे तसेच rotary club of Poona downtown यांच्या संयुक्त विद्यमाने केमिस्ट भवन VITA येथे आयोजित मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड वाटप शिबिर अत्यंत उत्साहात आणि भावनिक वातावरणात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन विट्याचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्यांगांना मदतीचा हात देणे हे संवेदनशील मनाचं लक्षण आहे, असे सांगत त्यांनी विश्वात्मा सोशल असोसिएशनच्या सामाजिक कार्याचं मनापासून कौतुक केलंय. या उपक्रमात SANGLI, सातारा, सोलापूर, पुणे, धुळे, नागपूर, जालना, वाशिम तसेच कर्नाटक राज्यातून आलेल्या चौतीस दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रॉनिक कृत्रिम हात बसवण्यात आले. ज्यांनी कधी हात गमावले होते, आज त्याच हातांनी त्यांनी पुन्हा चहापाणी उचलले, वाहन चालवण्याचा आत्मविश्वास मिळवला, शेतात काम करण्याची उमेद जागवली आणि स्वयंपाकघरात स्वावलंबनाचा नवा अध्याय सुरू केला. त्या क्षणी लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य हेच या शिबिराचे खरे यश ठरले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर स्नेहा कदम, मनोगत डॉक्टर मानाजी कदम, सूत्रसंचालन गजानन बाबर आणि आभार प्रदर्शन नितांत तांबडे यांनी केले. या उपक्रमाचे यशस्वी आयोजन विश्वात्मा सोशल असोसिएशनचे डॉक्टर हनुमंत जाधव, विजय पाटील, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, हेमंत कांबळे, प्रवीण लकडे, संभाजी पाटील, शिवराज कांबळे, सतीश गायकवाड, डॉक्टर स्वाती शिंदे पवार आदी संचालकांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. शिबिर यशस्वी करण्यासाठी स्वयंसेवकांनी घेतलेले परिश्रम खरोखरच प्रेरणादायी ठरलेत. अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली विश्वात्मा परिवाराने पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवत दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबनाची नवी दिशा दिली. आज विट्यात फक्त कृत्रिम हात वाटप झाले नाही, तर आत्मविश्वास, स्वाभिमान आणि नवजीवन वाटप झाले आणि म्हणूनच या उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून विश्वात्मा सोशल असोसिएशनवर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.